Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. कर्ज असल्यानं नील दाखला देण्यास नकार दिल्याच्या कारणावरून आरोपी काशीनाथ काळे यानं मांजरी येथील सोसायटीचे मुख्य सचिव ज्ञानदेव विटनोर यांना लाथाबुक्क्यानं मारहाण करून गळा दाबून मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील मांजरी या ठिकाणी 12 डिसेंबर रोजी घडली आहे. ज्ञानदेव लक्ष्मण विटनोर हे मांजरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेमध्ये मुख्य सचिव या पदावरती काम करत आहेत. ज्ञानदेव विटनोर हे 12 डिसेंबर रोजी सकाळी 11च्या दरम्यान सोसायटीमध्ये नेहमीप्रमाणे काम करत होते. त्यावेळी तिथे आरोपी काशीनाथ सकाहरी काळे हा सोसायटीमध्ये आला आणि माझा सोसायटीचा नील दाखला द्या असं ज्ञानदेव विटनोर यांना म्हणाला. त्यावेळी विटनोर त्याला म्हणाले की तू सोसायटीमध्ये सभासद नाहीये, तुझे वडील आणि भाऊ सभासद आहेत, त्यांच्यावरती सोसायटीचं कर्ज आहे, त्यामुळे तुला दाखला देता येणार नाही असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपी काशीनाथ काळे यानं सचिव ज्ञानदेव विटनोर यांना लाथाबुक्क्यानं मारहाण करून त्यांचा गळा दाबलाय. तसेच खतावणी रजिस्टर फाडून संगणकाचं नुकसान केलं आहे आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. ज्ञानदेव विटनोर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी काशीनाथ सकाहरी काळे याच्या विरोधामध्ये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. 13 डिसेंबर रोजी क्रांतीसूर्य गटसचिव संघटनेच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय आणि आरोपी काशीनाथ सकाहरी काळे याला तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. निवेदनावरती बाळासाहेब माळवदे तसेच लक्ष्मण गोसावी, प्रकाश चव्हाण, दत्तात्रय गाडे, भारत ढोकणे तसेच संजय निमसे, मच्छिंद्र कोळसे, ज्ञानदेव हापसे, अशोक निमसे, रामनाथ तमनर तसेच गीताराम काळे, संजय शेळके, काशीनाथ काळे, गंगाराम मोरे, मुरलीधर गवते तसेच प्रदीप काळे, अण्णासाहेब घोलप, बाळासाहेब वायळ, पांडुरंग कदम आदींच्या सह्या आहेत.
मांजरी कार्यकारी सहकारी सेवा संस्था मर्यादित मांजरी या संस्थेमध्ये मी सचिव या पदावर आहे. सदर एक आमच्या गावातील व्यक्ती सभासद नसताना त्याचे नाव आहे काशीनाथ सकाळी काळे, हा सभासद नसताना तो आमच्याकडे नील दाखला मागण्यासाठी आला. त्याला मी सांगितलं तू सभासद नाही तर ते त्याच्या वडिलांची बाकी आहे. मी म्हणलं बाकी असताना तुला नील दाखला देता येत नाही, कारखान्याचं वसूल सीजन आहे, मी तुला नील दाखला देतो पण खालील एक वळ घालून एकत्रित कुटुंबात बाकी लिहून देतो असं म्हणतो. त्याला राग आला, ते बाहेर गेला आणि तिकडून आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट माझा गळा आवळला आणि हाणायला लागला मला तो. आमचे कर्मचारी यांनी मध्यस्थी करून त्याला धरलं आणि सोडलं मग त्याला मग त्यांनी.
पाळवदे टाकमिया वीज कार्यकारी सेवा संस्थेत मुख्य सचिव म्हणून काम करतो आणि राहुरी तालुका सचिव संघटनेचा मी अध्यक्ष असल्या कारणानं आमचे सहकारी ज्ञानदेवभाऊ विटनोर यांच्यावर काल मांजरी वीज कार्यकारी सेवा संस्थेमध्ये एक सभासद नसताना एक सभासद नसताना तरुण आला आणि माझ्या वडिलाच्या नावाने नील दाखला असं म्हणून त्यांना मागणी केली. मागणी केली असता आमचे ज्ञानदेव भाऊ यांनी रीतसर त्यांना सांगितलं, तुम्ही सभासद नसून तुमच्या वडिलाकडे थकबाकी आहे, मी दाखला देतो, पण जसं असल दाखला नियमाप्रमाणे तसा थकबाकी म्हणून दाखला देतो. त्यांनी त्यांचं म्हणणं न ऐकता त्यांनी वैयक्तिक त्याचा कायदा हातात घेऊन त्यांनी त्यांच्यावर हिंसक हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्या संस्थेचं दप्तर, संगणक इत्यादी वस्तूंचं नुकसान करून त्यांनी दमबाजी करून त्यांना थोडी धक्काबक्की करून धमकावलं. त्यांना कधी अशी परिस्थिती माहीत नसल्यामुळे ते घाबरून गेले आणि मला फोन केला व अशी अशी घटना घडली. मी म्हणलं आपण रितसर पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस स्टेशनला तक्रार देऊ. काल आम्ही पोलीस स्टेशनला आलो, रितसर तक्रार दिली. तिथून पोलीस साहेबांनी आम्हाला दवाखान्याचं पत्र दिलं. त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन तिथं त्यांचं तपासणी करून त्यांना 1 तास 2 तासांनी सोडून देण्यात आलं. तर आमची अशी मागणी आहे, पुढं आता कारखान्याचं सीझन चालू, ऊसतोडी चालू आहेत, लोकांचे ऊस कारखान्याकडे जातात, ते वसुली याद्या आम्ही बँकेकडे याच्या अगोदरच 2 महिन्यापूर्वी दिलेल्या असतात. बँकेचे अधिकारी आणि आम्ही वसुलीला गेल्यानंतर तिथं कपात होते. त्या कपातीवरून सध्या शासनानं जाहीर केलेलं आहे की कर्जमाफी होईल म्हणून. ती सभासद आणि आमच्यामध्ये थोडा ताळमेळ बसत नाही, तर ते कपातीचं धोरण सुद्धा शासनाने लवकरच जाहीर करावं. आणि आमच्या ज्ञानदेव भाऊवर जो हल्ला झाला त्याचा आम्ही निषेधही नोंदवतो आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होत नाही, कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही कामकाज बंद करणार आहोत. आम्हाला योग्य तो न्याय मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय सरकार.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.